Hello student, आज आपण एक गेम खेळणार आहोत बरं का. बुद्धीचा खेळ. कोणता खेळ?
बुद्धीचा खेळ.
बघूया तुमची बुद्धी किती फास्ट चालते ते. गेम खेळायचा?
हो.
ओके. इथे पहा, तुमच्या समोर मी एक घरासारखं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. दिसतंय सगळ्यांना? आता नीट लक्ष देऊन ऐका, तुम्हाला काय करायचंय ते सांगते. तुम्हाला याच्यापासून 5 चौकोन तयार करायचे. किती? 5. मग त्याच्यासाठी एक रूल आहे. काय रूल आहे ते ऐका नीट. कोणत्या पण 2 स्टिक हलवून तुम्ही 5 चौकोन तयार करायचे. किती?
5.
जमेल ना तुम्हाला? प्रयत्न केल्यावरती सगळ्या गोष्टी शक्य होतात. पाहूया आता जमते का. चला आता परी सगळ्यात पुढे उभी आहे तर तिला चान्स देऊया आपण. चालेल ना? ओके परी, हे बघ, कोणत्या पण 2 स्टिक हलवायच्या आणि किती चौकोन तयार व्हायला पाहिजेत?
5.
5. ओके बरोबर. स्टार्ट बेटा. ओके, परीने एक उचललेली आहे स्टिक. ओके, आणखीन एक. एकच परी दोनच चान्स होते बेटा तुला. 2 चान्स झाले तुझे, बरोबर की नाही? किती चौकोन तयार झाले परी? 2 पण नाही झाले. बघा, एकच चौकोन हा तयार झालेला आहे. हा तर काय व्ही वाटतोय, व्ही, ABCD मधला व्ही वाटतोय ना? हां, ओके. पण तिने चांगला प्रयत्न केला परी. Very good, nice try. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. सुंदरम बेटा रेडी? ओके, चल स्टार्ट कर दे अभी. कौन सी भी दो स्टिक. ओके, उसने उठा ली पहिले ही. हां, 2 स्टिक हलवायच्या आणि चौकोन तयार करायचे 5. ओके सुंदरम, बास झाले ना आता 2 चान्स बाळा तुझे. दोन्ही स्टिक तू उचलल्या. बरं, एकच ठेवली का इकडं? हा, एक तशीच ठेवली परत. हां, उचल बरं, ठीक आहे, ती पण उचल. ओके, बघा आता हा एक चौकोन झालाय आणि हा तर इनकम्प्लीटच आहे. सुंदरम, झाले काय 5 चौकोन? नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव. सरस्वती बेटा रेडी? Okay, start. चला, सरस्वतीने एक वेगळीच स्टिक उचलली आहे. व्हेरी गुड सरस्वती. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. हा लास्ट चान्स आहे सरस्वती. ओके सरस्वती, बनले काय 5 चौकोन? किती बनले मग?
2.
2 कुठं? एकच दिसतोय ना हा. हा तो पण थोडासा वाकडा तिकडा झालाय आणि इकडं तर काय ह्या 2 लाईन इनकम्प्लीटच आहेत. ठीक आहे, पण चांगला प्रयत्न केला सरस्वती. ओके ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. प्रणव बेटा रेडी? Okay start.
सगळ्यात जास्त विचार कोण करतो माहिती का? प्रणव सगळ्यात जास्त विचार करतो हा तो. बघू आता त्याला जमतंय का प्रणवला. ओके, त्याने विचार करून एक स्टिक उचललेली आहे. ओके प्रणव, आणखीन एक चान्स आहे तुला. दुसरी अजून एक तू स्टिक उचलू शकतो प्रणव. ओके, कुठे ठेवायची बघ, विचार करून ठेव. ओके प्रणव, ठेव बेटा दुसरी स्टिक, कुठे ठेवायची बघ. ओके, फायनली विचार करून त्याने इथे ठेवलेली आहे. पण बघा हा इथे एकच चौकोन तयार झालेला आहे, दुसरा तर मात्र इनकम्प्लीट आहे. वेल टाईप बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. ओके, आता आलेला आहे आदित्य, बघू त्याला जमतंय का. आदित्य बेटा रेडी? Okay start. दोन स्टिक हलवायच्या आहेत आदित्य आणि 5 चौकोन तयार करायचे आहेत आपल्याला. ओके, एक स्टिक हलवलेली आहे आदित्यनी. ओके, दुसरी पण हलवली, पण बघा इथे एकच चौकोन तयार झालाय आदित्य. आपल्याला किती पाहिजे होते आदित्य? 5. 5 काही झाले का तयार? नाही, पण छान प्रयत्न केला तू, व्हेरी गुड. आर्यन बेटा रेडी? Okay start. बघूया आता आर्यनला जमतंय का. ओके, एक स्टिक हलवली आर्यननी आणि दुसरी पण हलवली. पण आर्यन इथे बघ किती झाले चौकोन तयार, एकच, दुसरा मात्र अर्धाच. आणि आपल्याला किती करायचे होते? 5. पण ठीक आहे, छान प्रयत्न केला बाळा तू. पुन्हा आहे तसं ठेवा. ओके, आता आलेली आहे किरण कुमारी. सगळ्यात जास्त उत्तरं तिने शोधलेत बरं का. आता बघू तिला याचं पण जमतंय का. किरण रेडी बेटा? Okay start. Okay, मी म्हटलं ना ही हुशार मुलगी आहे बाबा. एक स्टिक हलवलेली आहे, आणखीन एक चान्स. 2 स्टिक. मला मोजून दाखव ग किरण, कोणते कोणते झाले?
3, 4.
परत परत एकदा, परत एकदा स्टार्ट.
1, 2, 3, 4.
आणि अजून एक कुठे? मग पाचवा कुठे? पाचवा मी किती सांगितले बनवायला? 5. मला पाचवा कोण दाखवेल रे चौकोन कुठे आहे याच्यामध्ये? कोण तुला कळालं? हां दाखव बेटा. मोठा कोणता? बोटाने दाखव ना, असं बोट फिरवून दाखव मला. तो वाला.
Okay Samarth, very good. अगदी बरोबर. तिने बघा सगळ्यांपेक्षा वेगळा विचार केला आणि उत्तर शोधलं. मी आता सांगते बघा. 1, 2, 3, 4. ही स्टिक थोडीशी मी स्ट्रेट करते. तिने थोडीशी अशी ठेवलेली, ती सरळ करून ठेवते फक्त मी. बघा, 1, 2, 3 आणि 4, बरोबर. आणि हा सगळ्यात मोठा जो झालेला आहे तो पाचवा चौकोन. अशा प्रकारे किती चौकोन तयार झाले? 5. Well done Kiran, congratulations, very nice. आणि तू पाचवा शोधलास त्याच्याबद्दल पण तुला कॉंग्रॅच्युलेशन. दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Very good, very nice.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.